So hey guys, welcome back to my YouTube channel. तर अ, मी आज चाललेलो आहे महाबळेश्वरला अ, तीन दिवस आणि तीन दिवसाचे तीन ब्लॉग मी टाकणार आहे. तर अ, मी चाललो आहे आत्यांच्यासोबत आणि आता वाजलेले आहेत आठ, अ, नऊ, साडे नऊपर्यंत निघू आम्ही. ते कोणचे काका वगैरे ते येतील. सो आम्ही आता निघणार आहेत. तर मी पहिले जातो आता आत्यांकडे. तर चला गाईज, तर आम्ही आलो आता चिखल्यावरून कोणला. इथं गाडी पार्क केली आमची आणि आता आम्ही बसलो. ओ काकी, इकडे बघा. पार्थ इकडे आत्या आहे, पुढं काका आहेत. काका इकडे बघा. आणि इथं मी, इथं पूजा आणि इथं प्रेम. सो आता आम्ही निघतोय आणि गाणी बघा, पंढरपूरला चालल्यासारखी फील होत आम्हाला.
देऊ.
गाईज, आराम के साथ बसलेले आहेत आम्ही. बघा इकडं, हे बघा, चिंगरून चिंगरून बसले. इथं आम्ही राजासारखी बसलो डायरेक्ट बादशाह. आता आम्ही महाबळेश्वरच्या घाटामध्ये आहोत. आता आम्ही उतरू.
महाबळेश्वरच्या घाट.
गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत महाबळेश्वरमध्ये आणि आता आम्ही रूम शोधतोय. खूप गर्दी आहे इकडे आणि खूप भूक लागलेली आहे. तर बघू शकता तुम्ही.
हे चिक्की, हे चिक्की.
हे बघ नुसती चिक्क्या काय दाखवतो डबा बघू
काय पण
द्या इकडे.
मी चिक्की खातो मग.
आणि आम्ही आता खातोय. काय आहे हो काकी? भाकरवडी. काकींना खूप भूक लागलेली आहे. आता मी डायरेक्ट आमच्या रूमवर गेल्यावरच तुम्हाला दाखवतो. आणि डायरेक्ट आम्ही जेवू मस्त. घरची ना सुकट भाकरी आणल्या आणि
मी सकाळी कुठे सुकळ भाकर खाल्ली असती बारा वाजता ते आपण.
काय काय
सुकळ भाकर सकाळी खायला आधी बारा वाजता.
हम्म आता भूक लागली ना.
सुशू करायला गेले का काय करायला गेले?
इकडं अ, काकी सांगता बेडरूम इथं आहे आणि इकडून आमचा वर आहे. इथून वर आम्ही. मस्त रूम आहे ना. आणि इकडून यांचा नजारा.
गाईज मस्त आता आम्ही झोपून उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता झालेलो आता आम्ही मार्केटमध्ये. तुला रात्री कोण गॉगल घालून बघणार आहे? हा नुसती शायनिंग नाही, नको ठेव. चला आता आम्ही निघतो मार्केटमध्ये जायला, सगळे रेडी झालेत. उतरतो आता आम्ही खाली. चलो गाईज, इकडं महाबळेश्वरची जांभळं बघा किती छोटी छोटी आहेत.
असे दिले घाला, मस्त गोड आहेत बघ.
अशी द्या, जाम गोड आहेत गाईज जांभळ्या. आता आम्ही मार्केटमध्ये जायला निघलेत सगळे चालत चालत. गाडी नाही घेतली आम्ही कारण की ट्रॅफिक आहे.
याडा आहे नुसतं.
जरा गोड किती आहे बाबा.
बोलतो मागतो जरा.
गाईज या खायला नाश्ता करायला बसलो आम्ही.
मी आणले, मी आणले का?
नंतर आम्ही मार्केटमध्ये जाऊ, आधी नाश्ता करून घेतो. इकडं बघा ते सँडविच पण दाखव किती आहे, संपलं इकडं.
माग बघ तुझ्या दिसत असं दाखव लागलं ना.
गाईज मार्केटमध्ये फिरतोय, जाम गर्दी आहे, जाम म्हणजे जाम गर्दी आहे. चालाची पण आम्हाला गरज भासत नाही, वरबरीत नेतात सगळी कुत्री बित्री धावता नाही बघ.
ते आम्हाला भेटले. ते बघ इथे तिकडे गेलते ना.
हे कोण आहे? पोरी बघत फिरता नुसती. आणि इथं आम्ही गर्दी आहे, बघता होता काय घेता होतो, काय घेऊ का नाही घेऊ. काहीच पैसे ठेवा फक्त जवळ जास्त, मग पोता घेऊन या पैशांचा, तेव्हा तुम्हाला सगळा काय पाहिजे तो भेटेल.
भरपूर महाग. तीसची वस्तू अडीचशे.
हा गाईज तीस रुपयाचं का आपल्या गावात, सॉरी पनवेलमध्ये आपल्या दहा रुपयाचं कानातलं ते इथं दोनशे रुपयाला.
येस.
ही बघ पब्लिक मागे. गाईज महाबळेश्वरला सगळे लग्न झालेले दिसतात, नवीन नवीन लग्न आलेली, नवीन नवीन लग्न आलेले लोक दिसतात इथं. आमचं आम्ही कधी यायचो गाईज
मग
बघतो का
महाबळेश्वरला?
पचास बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को।
कवर.
मला वाटलं पुतला आहे ह्यो.
हा
इथला साईडचा पुतलाही वाटला मला.
गाईज.
त्याला वाटलं पुतला आहे ह्यो, बट पुतला नाही. पूजा, आम्ही कधी यायचो इकडं?
मला काय माहित, आता आले ना.
आता सिंगल सिंगल आहे ना, डबल कधी यायचो?
तर तुला माहिती असेल ना.
काहीच नुसत्या बाबा काही चड्ड्या ना बिड्ड्या घालण्यात इकडं. प्रेम मजा घेते तीच नुसती.
ए, काय घेत नाही, काय घेत नाही.
चार पेरे मारले इथून. हा काय बघ ना, मजा घ्यायसाठी आलो आम्ही फक्त फक्त चड्ड्या.
नाही काय नाही.
गाईस, तर आता आम्ही इथं थोडीशी विश्रांती घ्यायला बसलो.
आले करते पिकलेले आहेत.
काय काय घेतला काकी?
मच्छर चावले.
हो काकी, काय काय घेतला? इकडे इकडे प्रेम आहे, इकडे आत्या मोबाईल मध्ये बिझी आहे, काका तिकडे हसतान.
आणि का मच्छर चावताय. मग मच्छर चावते.
बघा बघा किती हसतान. काकी काय काय घेतलं तुम्ही?
मच्छर चावते. मच्छर चावते.
मच्छर जाऊ दे, काय काय घेतलं सांगा तुम्ही.
फटाफट फोटो नाही आलं माझ्या.
हे काय आहे? बघा आता मला काकी दाखवते काय काय घेतलं. काय आहे?
बघ.
हा बघा. आणि ते सॉक्स कसले आहेत? आणि सॉक्स घेतले आणि काकी रात्रीचे घालायला ना काकी.
मला आलं दोन फोटो.
काही दिसत नाही मी इथून.
हा लावता फोटो, कॅमेरा मस्त फोटो आला.
आणि आता आम्ही चाललोय जेवायला. Thank you Prem.
हे बघ इथे प्रेम, ज्यांनी माझ्यासाठी फ्लॅश लावलेली. आणि गाईज नुसते कावजी आंबे होते महाबळेश्वरमध्ये मार्केटमध्ये, ज्यांना समजायचे ते समजतील कावजी आंबे. आणि हा, जे माझे ब्लॉग बघतील ते नक्की कावजी आंबे समजतील.
घरातले समजतील आपले.
आणि पूर्वा की तुम्हाला माहिती कावजी आंबे नाही माहिती? जाऊ दे. मग गाईज फणस बघा तुम्ही, हे बघा किती लागलेत फणस.
पावली आंबे
हा फणस बघा. आणि आमचे कावजी आंबे आहेत ना ते रम्या अण्णाला आमच्या माहिती, ते फक्त कुठे भेटतात?
माहिती. वडाखाली.
वडाखाली. <laughs> इकडे कुठे?
इकडे इकडे नाही, वडाखाली वडाखाली.
इकडे फणस भेटतात. काहीच किती भारी आहे ना यो गाडीवाला, यांनी माझ्यासाठी फ्लॅश लावले. चलो जाते है खाना खाने के लिए. शिमी
खातो होता.
गाईज आम्ही आलेलो होतो तो हॉटेलला जेवायला. पहिले स्टार्टरला आम्ही मागवलेले आहेत लॉलीपॉप. आणि आपला आगरी कोली आगरी कोली हॉटेल आहे बाई, गर्दी बघा किती आहे. अरे
कितकुस लॉलीपॉप आहे, पोट पण नाही भरत. लॉलीपॉप कितकुस आहे.
गाईज आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर भेटू. तर जेवणामध्ये घेतले आम्ही अंडी, चिकन लपेटा. अजून इथे स्टार्टरच खाऊन झाला नाही. असती का? हा काय एक पीस कमी आहे का तुम्हाला? एक पीस कमी दिलाय. सगळी घसरून पारलाय खायला. चाव. गाईज जस्ट आम्ही आईस्क्रीम खाली, वाजलेले आहेत बारा, सगळे आईस्क्रीम खाली. आणि बघा बटाटे घेतले. बघ याने सॉक्स सुचले, सॉक्स घेतला घालायला.
घरी बटाटे भेटत ना आमच्या.
एवढी थंडी आहे. नाही बटाटे आम्हाला भेटत नाही घरी, म्हणून इथं बटाटे घालायला आलो. गाईज थंडी आहे, थंडी जाम थंडी आहे. आणि नुसतं ढग बघा इकडे, धुका बघा, धुका दिसत नाही तरी पण.
काय
गाईज बारा वाजता पण घोडा, घोड्यावर घोडा.
वडा बघा.
आता जाऊ आणि झोपू आम्ही. गाईज झोपाचा ना का नाही?
नाही, एक वाजता.